निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर स्वामींनी आपल्याला दर गुरुवारी बोलवलं याबद्दल स्वामींचे खरंच खूप आभारी आहे. आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर किती सुंदर वाटतं, किती मनमोहक रूप आहे आपल्या स्वामींचं. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आज स्वामी समर्थ महाराज बघा किती सुंदर दिसतात, म्हणजे नेहमी सुंदर दिसतात, पण आज विशेष तेज स्वामीं, विशेष सगळं वस्त्र परिधान केलेले आहेत आणि ते मखमली केशरी वस्त्र इतकं सुंदर दिसते स्वामींवर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वार्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ नाने त्यांना, आज्ञे विना काळ नाने त्यांना. परलोकही ना भीती, परलोकही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगासी भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूतीन नमनाम ध्यानाधितीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. विनोद चौगले दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. कुठून आहात आपण? आपले व्ह्युअर्स कुठून आहेत, सबस्क्रायबर्स कुठून आहेत, कमेंट्स करू शकता. तर बघा स्वामींचं किती सुंदर रूप आहे आणि दरवेळी ते इतके सुंदर वाटतात, इतके सुंदर दिसतात. अगदी आपण पहिल्यांदाच पाहतोय असं स्वामींचं तेज असतं. डॉक्टर बिराजदार म्हणतायत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तर जे चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामींच्या अनुभूती तुम्ही नक्कीच पाहू शकता, ऐकू शकता. तुम्हालाही तुमची स्वामी अनुभूती माझ्यापर्यंत पोहोचवायची असेल तर नक्कीच मला तुम्ही मेल करू शकता, कमेंट्स करू शकता. तर स्वामी नेहमीच भरभरून देत असतात. तर आपणही स्वामींच्या कार्याचा प्रचार प्रसार करायला पाहिजे आणि या दुःखित पीडित जे तुमच्या आसपास असतील तर त्यांना स्वामींचा मार्ग दाखवणे हे आपलं स्वामी सेवक म्हणून परम कर्तव्य आहे. जर स्वामी आपल्याला इतके भरभरून देत असतील तर आपण ॲटलिस्ट स्वामींची भक्ती आणि सेवा करायला तरी आपल्या जवळपासच्या लोकांना सांगितलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ.
म्हणजे आज तर स्वामी इतके सुंदर दिसत आहेत की आपलीच दृष्ट लागेल की काय, इतके सुंदर दिसत आहेत स्वामी. ओके, निर्मला कोळे ताई म्हणतायत. मिरज हे कुठले मंदिर आहे? ताई, हे पुण्यामधील स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. आणि दर गुरुवारी मी इथे यायचा प्रयत्न करते. अगदीच चुकून मी इथे नसेल पुण्यात तर होऊन राहून जातं, बट शक्यतो कितीही वेळ झाला तरी एकदा तरी ह्या म्हणजे दर गुरुवारी तरी मला बोलवा असंच मी स्वामींना म्हणते. आणि इथं आल्यानंतर इतकं सुंदर वाटतं, इतकं शांत वाटतं. आणि स्वामींची मूर्ती इतकी सुंदर आहे की अगदी साक्षात स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर बसलेत असाच भास होतो आपल्याला. बघा, मी झूम करून दाखवते स्वामींचा चेहरा तुम्हाला. किती सुंदर दिसत आहेत स्वामी बघा, साक्षात ते डोळे उघडून आपल्याकडे बघत पाहतायत असंच दिसतंय यांचं रूप. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ जय जय. हो ना, अगदी मूर्ती म्हणजे मूर्ती वाटतच नाही, स्वामीच बसले तसाच भास होतो हा ॲक्च्युली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ऐक बघा, आत्ता तुमच्याशी बोलता बोलता ते जे झेंडूचं फूल आहे ना खाली व्हाईट फुलाजवळ, तर ते खाली आलं आता जस्ट. मी तुमच्याकडे ॲक्च्युली हा वरती फोकस केला होता चेहऱ्याकडे, आणि खाली महाराजांनी अगदी जणू काही आशीर्वादच दिला आपल्या सर्वांना. आणि माझ्यासाठी ही खूप मोठी अनुभूती आहे की आपल्याशी शेअर करता करता हे फूल खाली पडलं. बघा, इथे जे केशरी रंगाचं फूल आहे खाली आले, तर ते इथे मी तुम्हाला फोकस करून दाखवते. एक छोटंसं केशरी फूल आहे ना, तर हे फूल आता तुमच्याशी बोलता बोलता ते वरून खाली आलं.
वा महाराज, खरंच तुम्ही आज खूप मोठी प्रचिती मला दिली तुम्ही स्वामी. खरंच मी खूप आभारी आहे तुमची. अक्षरशः मला काय बोलू आणि काय नाही मला खरंच कळत नाही आहे. आणि ते फुल हल्ल्यामुळे माझं तिकडे लक्ष गेलं ॲक्च्युली, की बाबा काय हलतंय इकडे, काय पडतंय. ते जे केशरी फुल दिसतंय ना आपल्याला झेंडूचं, तर ते फुल आपल्याला इथे मी आत्ता जस्ट तुम्हाला स्वामींबद्दल आता जेव्हा मला ताई बोलल्या की ताई मूर्ती अगदी जिवंत आहे असा भास होतो, आणि हे बोलत असतानाच मी ताईंना हो म्हटलं, हो मलाही असंच दिसतंय आणि मला खूप आवडते ही मूर्ती. तर असं बोलता बोलता हे केशरी फूल खाली आलं आणि महाराजांनी खरंच खूप मला मोठा आज आशीर्वाद दिला आहे, आपल्या सर्वांना हा आशीर्वाद दिला आहे स्वामी भक्तांना आपल्या. तर मी महाराजांची खरंच खूप ऋणी आहे की महाराजांनी इतका सुंदर आज इतकी सुंदर प्रचिती आपल्या सर्वांना दिली. Thank you so much Swami. बघा, सगळे म्हणतात स्वामी आम्हाला दिसत नाहीत, प्रभू आम्हाला दिसत नाहीत, तर प्रभूच दिसतात आपल्याला जेव्हा आपल्याला कोणी दिसत नाही आणि ते आपल्या हाकेला धावून येतात. आपण जेव्हा त्यांच्याशी निष्ठेने आणि विश्वासाने त्यांच्या जवळ जातो तेव्हा आपल्याला ते खरंच इतकं भरभरून देतात आणि क्षणोक्षणी पावलोपावली ते आपली प्रचिती देत असतात. पण आपलंच एक मन असतं की ते इतकं इतकं ती इकडे तिकडे भरकटत असतं, पण स्वामी नेहमी आपल्याला सावरत असतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला तर मग आपण आता स्वामींना विश्रांती, स्वामी आता विश्रांती घेऊ देत. आपण त्यांना असं ताटकळत ठेवणं बरोबर नाही. तसं ते आपल्या भक्तांसाठी नेहमीच जागृत असतात, पण आपण आपल्या महाराजांची थोडी तरी काळजी घेऊया.
तर आज इतकी सुंदर प्रचिती आली. तुम्ही खरंच सगळे आपण खूप भाग्यवान आहोत की स्वामींनी आपल्याला ही लाईव्ह प्रचिती दिली आहे. आणि हा माझ्यासाठी खरंच खूप खूप मी स्वामींचे आभारी आहे, कारण जसं हे मी बोलते आणि तसं त्यांनी ते फूल खाली हे करून मला आपल्या सर्वांना आशीर्वाद दिलेत आणि आपली प्रचिती दिली आहे. त्यांनी त्यांनी त्यांचं अस्तित्व जाणवून दिलेलं आहे आपल्याला. कारण आपल्याला जेव्हा अशी काही म्हणतो ना आपण, मानवी मन आपलं इतकं हे असतं की जेव्हा आपल्याला अशी प्रचिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सहसा अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, किंवा आपल्याला असे चमत्कार म्हणा किंवा अशी प्रचिती सारखी सारखी द्यावी स्वामींनी असं वाटत असतं. तेव्हा कुठला आपला विश्वास हळूहळू दृढ होत असतो. आणि आपल्या भक्तांसाठी स्वामी काय करतील आणि काय नाही हे खरंच शब्दात सांगणं अवघड आहे. इतके करुणामय आपले स्वामी आहेत. असंच आपल्या ह्या परिवाराला सुखी ठेवा, सगळ्यांना सन्मार्गावर ठेवा आणि तुमच्या सेवा आमच्याकडून भरपूर घडू द्यात असाच आशीर्वाद द्या स्वामी. आणि नेहमी आमच्या सोबत तुम्ही या, हीच एक प्रार्थना. खरं तर आज घरी जावंसंच वाटत नाही, इथेच स्वामींकडे पाहतच राहावंसं वाटतं ॲक्च्युली. म्हणजे मला तर इतकी आज असं वाटतं की आज साक्षात स्वामी उठून येत आहेत की काय इकडे. अजून मी थोडा वेळ जर इकडे थांबले तर स्वामी माझ्याशी बोलू लागतील की काय असं वाटतं ॲक्च्युली. स्टँड नसल्यामुळे मी थोडंसं कॅमेरा हलतोय, पण मी प्रयत्न करते जास्तीत जास्त कॉन्स्टंट ठेवण्याचा. बघा स्वामींच्या चेहऱ्यावरचे भाव बघा, किती किती आपल्याला ते सजीव दिसत आहेत बघा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आज ज्यांनी ज्यांनी लाईव्ह पाहिलं त्यांनी चेक करू शकता की सुरुवातीपासून ते जे आपण खाली पाहत होतो ते केशरी फूल कुठे होतं आणि आता कुठे आलेलं आहे. हे जे आपल्याला हाराजवळ जे केशरी फूल छोटं दिसतंय, मी झूम करून दाखवते तुम्हाला, तर ते तुम्ही बघू शकता आधी कसं वरती होतं आणि आता आपल्याशी म्हणजे आपण जेव्हा हे लाईव्ह पाहत होतो तेव्हाच महाराजांनी प्रचिती दिली आणि ते फूल खाली आलं होतं. तर महाराजांनी खरंच आजचा गुरुवारचा दिवस माझा सार्थक झाला स्वामींच्या आशीर्वादाने. आपल्या सगळ्यांनाच हे आशीर्वाद आहेत. तर खरंच आपण सगळे भाग्यवान होतो ते जे जे इथं होते ते. <coughs> सॉरी. चला सर्वांना thank you so much. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझ्यासोबत सगळ्यांनी तुम्ही जॉईन केलात आणि स्वामींचं दर्शन आपल्याला झालं. तर ही स्वामींचीच इच्छा असते की आपण स्वामींच्या दर्शनाला यावं. आणि स्वामींनी परत एकदा बोलवल्याबद्दल स्वामींचे खरंच खूप खूप आभार. निर्मलाताई श्री स्वामी समर्थ. बिराजदार दादा तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. आणि जे व्ह्युअर्स आपल्याला आता पाहतायत ते कुठून आहात तुम्ही जर मेसेज केला तर आपल्यालाही कळेल की कुठून कुठून आपले व्ह्युअर्स, आपले सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत. तर मी लाईव्ह आता एंड करू का? मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. मला कमेंट्स करा पटापट.
ओके, ठीक आहे. आपण आता चरण दर्शन ताई करते मी तुम्हाला. की ॲक्च्युली आता मंदिर बंद झालेलं आहे. रात्रीची आरती झाल्यानंतर ना मंदिर बघा लॉक आहे, पण मी बाहेरून दर्शन घेऊ शकते. तर तुम्हाला चरण दर्शन जर म्हणाल तर तुम्हाला एक पाय स्वामींचा फक्त बाहेर आहे, बाकी I think ते शालमध्ये नेहमी असतो, दुसरा मांडी घालून बसलेले आहेत महाराज. आणि तुम्हाला चरण दर्शन मी करवते. बरं झालं तुम्ही आता सांगितलं आहे. बघा, इथे जे नारळाच्या पलीकडे आपल्याला स्वामींचे चरण दिसत आहेत. होप्स तुम्हाला चरण दर्शन होत असेल. थांबा, मी परत एकदा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते व्यवस्थित. श्री स्वामी समर्थ. हां, इथे पहा, नारळ जिथे ठेवलेत ना त्याच्या पलीकडे स्वामींचे चरण दर्शन होत आहेत. सॉरी, ते झूम जर मी ब्लर होतं ते ॲक्च्युली मी जर झूम केलं तर. ठीक आहे, एवढं ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई, सर्वांनी स्वामींचे चरण दर्शन घ्या. आणि इथे साक्षात दुर्गा माता सुद्धा स्वामींसोबत आहे. तिकडे वाघावर विराजमान झालेल्या दुर्गा मातेचंही दर्शन होत आहे. आणि दुर्गा माता सुद्धा इतकी गोड दिसत आहेत. इव्हन तो वाघ सुद्धा अगदी जिवंत असलेल्याचाच भास होतो आणि तो आपल्याकडे पाहतोय असंच वाटतंय. पहा किती देखणं रूप आहे देवीचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. बघा तो वाघ सुद्धा अगदी खराखुराच वाघ उभारलाय की काय असंच वाटतं. डोळे पहा त्याचे पण. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इव्हन इथे जे फोटोत आहेत ना महाराज, ते सुद्धा इतके बोलके आहेत. साक्षात स्वामी बसलेत असाच भास होतो.
तर अजूनही तुम्ही पाहू शकता, ज्यांना आता जॉईन झालेत ते, हे जे केशरी फूल आहे मी तुम्हाला दाखवते आत्ता हाराजवळ जिथे गुलाबाचं फूल आहे तिथे. तर हे केशरी फूल आपण लाईव्ह स्ट्रीम चालू असताना जेव्हा ताई बोलल्या की निर्मला ताई की ताई पहा मूर्ती इतकी जिवंत वाटते, इतकी सजीव वाटते, आणि त्याचवेळी स्वामींनी हा चमत्कार घडवला आणि ते केशरी फूल झेंडूचं खाली आलं. तर इथे छोटी जी स्वामींची मूर्ती आहे त्याचंही दर्शन घेऊ शकता आपण. ते सुद्धा डोळे इतके म्हणजे अगदी डोळे उघडलेच आहेत असं दिसतं ते पण. महाराज तुमच्या लीला खरंच अपरंपार आहेत. Thank you Swami. तर परत एकदा इथे आपण चरण दर्शन घेऊया स्वामींचे. श्री स्वामी समर्थ. इथे या महाराजांच्या पादुका आहेत, त्याचंही दर्शन घ्या. चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खूप सुंदर परिसर आहे हा.
काय आता?
तर इतक्या रात्री सुद्धा दर्शनाला येणारी बरीच मंडळी असतात. चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना स्वामी रात्री. आणि परत सकाळी उठून आपण स्वामींच्या सेवा आणि आपलं नित्यकर्म नक्कीच करूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. असेच आपल्याशी जोडले राहा. आणि तुम्हाला ही लाईव्ह स्ट्रीम आवडली असेल नक्की शेअर करू शकता तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारासह. श्री स्वामी समर्थ.